समाजानं आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत ही भावना बाळगा. आम्हाला सहानुभूती नको तर आमचा हक्क हवा आहे, असं प्रतिपादन तृतीय पंथीयांच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्रीगौरी सावंत यांनी केलं. त्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमामध्ये बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर, प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेणीवाल, ब्रिज गोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, प्रताप देशमुख, प्रिया देशमुख, सुरेखा भाऊ वट्टमवार, डॉक्टर देवराम कराळे, डॉक्टर रवी किरण चांडगे, पत्रकार विजय चोरडिया कळमकर, किशोर देशपांडे, हरीश मुंदडा, धरमचंद अच्छा, रमेश दरगड, डॉक्टर विवेक थिटे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, सखाराम चिद्रवार, अरुण शहाणे, सुधीर शहाणे, देवेंद्र भुरे, सत्यनारायण शर्मा, जसपाल रावरी, पवन महेरिया, गोविंद थिटे, सुनील तोष्णीवाल आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्रीगौरी सावंत म्हणाल्यात की तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनबाबत राज्य आणि केंद्र सरकार काहीच करत नाही.
सोडण्यामागचं कारण असं होतं की मी ज्या फॅमिलीमध्ये होते, माझे वडील पोलीस खात्यामध्ये मोठ्या पदावरती अधिकारी होते. आई लग्नाच्या आधीची शिक्षिका होती. खूप लहानपणी माझी आई वारली आणि मी अशी असल्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्याशी बोलणं टाकलं. तुम्ही विचार करा, ज्या घरामध्ये मी जन्माला आली, जिथे लहानाची मोठी झाली, त्यांनी मला सगळे ड्रॉप्स पाजले, सगळं पाळलं. फक्त मी अशी थोडीशी वेगळे म्हणून माझ्याशी बोलायचं माझ्या आई वडिलांनी सोडून दिलं. आई तर खूप लवकर वारली, बाबांनी बोलायचं सोडून दिलं. मला घरात सगळं काही होतं तरी मी घर सोडून पळून गेली. आता या चुकी कोणाची आहे? माझ्या वडिलांची का माझी? कोणाची चुकी असेल सांगा, सांगा ना. तुम्ही इथे जे सगळे बसलायत ना, ताई प्लीज, इथे तुम्ही जे सगळे बसलायत ना, त्या माझ्या चुकीचे साक्षीदार आहात, त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. तुम्ही म्हणाल, ताई कसं ग तू आमच्यावर ब्लेम देते एवढा मोठा? माझे वडील पण शाळेमध्ये शिकले ना, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकी लिंगी, पण त्याला नपुसकी लिंगी शब्दाचा अर्थच कोणी शिकवला नाही. आणि समाज काय म्हणेल या भीतीमुळे सावंत साहेबांनी कधीच माझ्याशी बोलले नाही. तुम्ही विचार करा, पोलीस ऑफिसरचा मुलगा, सदन घरातला मुलगा टीव्हीवरचे 60 रुपये घेऊन घर सोडून पळून जातो. बापानी पोलीस स्टेशनला फोन केला असता, कुठल्याही नाक्यावर मला पकडलं असतं, कुठेही मला पोलिसांचं जर प्रेशर टाकलं असतं तर मला पकडलं असतं, पण त्या साहेबांनी फोन नाही केला. ही त्याची शोकांतिका आहे. विचार करा. पण मी जेव्हा घर सोडून पळून गेले ना, मी सांगू इच्छिते की 3 दिवस माझे वडील दरवाजा उघडा ठेवून माझी वाट बघत होते. विचार करा, त्यांच्यातलं द्वंद्व काय असेल. आज जे आम्ही इकडे तुम्हाला रस्त्यावरती दिसतो ना, तुम्ही लोक सगळे म्हणजे अक्का लोक, तुम्ही लोक त्रास देता, तुम्ही दारूच पिता, तुम्ही रस्त्यावरती भांडता, नागडे होता, हे करता. पण आमच्याकडून तुम्ही जेव्हा अपेक्षा करता ना, तेव्हा तुम्ही हाही विचार करा की यांच्या संस्कार आम्ही केलेच नाहीये.
मला जर बाळकडू माझ्या घरातल्यांनी दिलं असतं, शाळेतल्यांनी दिलं असतं, समाजाने दिलं असतं, तर मी अशी हट्टी, रागिष्ट, समाजाला त्रास देणारी झाली नसती. आणि अपेक्षांचं ओझं आता वावरताना आम्हाला खूप भीती वाटते दादा. तुम्ही जर इकडे बसलेल्या तृतीयपंथींना जर बघितलं ना, प्रत्येक जण, प्रत्येकाची कहाणी वेगळी आहे. ताई नका ना, प्रत्येक जण तुम्ही जर बघितलं, प्रत्येक जण आईच्या पोटी जन्माला आलोय. आम्हाला कुठल्या देवाने जन्माला नाही घातलं किंवा तो कोई मिल गयाचा जादू नाही येतो आम्ही की असं झालं आम्ही जन्माला आलो. आम्ही सुद्धा आईच्या पोटी 9 महिनेच राहिलोय. त्या माऊलींवरती काय बीतत असेल जेव्हा आपलं एखादं लेकरू रस्त्यावरती भीक मागताना बघत असेल? कधी तुम्ही विचार केलाय का? मग फक्त बोलणं खूप सोपं असतं की हे लोक त्रास देतात, हे लोक त्रास देतात. अरे पण आम्ही एवढे द्वाड का झालोय? समाजाच्या विषयी कधी बोलणार हा सुद्धा प्रश्न आहे. कठीण आहे सगळं. आज इकडे जेव्हा मातृत्व या विषयावर बोलताना माझ्याकडे गर्भाशय आहे का? नाही. मी आई मुलाला जन्म दिलाय का? नाही. तरी तुम्ही मला आई म्हणून स्वीकारलं, त्याची कहाणी मी सांगेलच. पण तत्पूर्वी मला एक सांगायला लागतं की जसं मी मगाशी म्हणाली, मदरहुड is a behaviour, मातृत्व इथे सगळे बसलेले, त्या छोट्या बाबूपासून सगळे आई आहेत. एखाद्याला जर वाईट लागलं, एखाद्या पोरग पडलं ना, आपण ते बोलणं सुद्धा मातृत्व. एखाद्याला भूक लागली आणि तुमच्या डब्यात जर तुम्ही डबा पण दुसऱ्याला दिला, ती सुद्धा मातृत्व. म्हणजे आईपणा एवढं सोपं आहे, पण ते पचायला आपल्याकडे जड जातं. मी घर सोडून पळून आली, कारण की का माहितीये, मी अशी नव्हती हा, मी या मुलांसारखी होती. हो, माझं नाव गणेश होतं, गणेश सावंत. मी अशा एक मुलांसारखी घरात होती आणि जेव्हा घर सोडून पळून आली, टाळ्या वाजवलं की मी थांबणार. सोडून का पळून आली माहितीये? मला साडी नेसायची होती, मला आई व्हायचं होतं, बायकांसारखं राहायचं होतं. पण हा पांढरपेशा समाज मला ठेवणार नव्हता, एक्सेप्ट करणार नव्हता. आणि जेव्हा मी घर सोडून तृतीयपंथींमध्ये आली, फक्त 60 रुपये घेऊन दादरच्या एका स्टेशनवरती मी उतरली. सिद्धिविनायकच्या मंदिराबाहेर मी 4-5 वेळा लाडू खाल्ले, स्टेशनवरती झोपली. तेव्हा मला कळलं ह्या गाण्याचा अर्थ, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आई वडिलांच्याकडे मला सगळं मिळत होतं, पण मला माझी एक आयडेंटिटी हवी होती, म्हणून मी घर सोडून पळून आली होती.